नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोरख गायकवाड आणि आपण बघत आहात आपलं Marathi Solution चॅनल. मित्रांनो, या चॅनलवरती आपणाला विविध प्रकारच्या आजारांविषयी, विविध घरगुती उपायांविषयी माहिती दिली जाते. तर मित्रांनो, आजही मी आपणाला अशाच एका आजाराविषयी, अशाच एका रोगाविषयी माहिती देणार आहे आणि त्यावरती रामबाण असे घरगुती उपाय देखील सांगणार आहे. तर मित्रांनो, सोरायसिस हे नाव आपण ऐकलंच असेल. सोरायसिसलाच मराठीमध्ये अपरस या नावाने ओळखलं जातं. मग हा सोरायसिस असेल किंवा अपरस असेल, हा जो रोग आहे किंवा आजार आहे हा साधारणतः अशा महिला वर्गांना होतो किंवा पुरुष वर्गांना होतो ज्यांच्यामध्ये त्वचेची व्यवस्थित काळजी घेतली जात नाही. मित्रांनो, खास करून हा आजार शरीराच्या जे कोपरे असतात, हाताचे आणि पायाचे, या कोपऱ्यांवरती हा आजार आपल्याला दिसून येतो. त्याचप्रमाणे आपला जो पाठीचा मागचा भाग आहे आणि डोक्याचा जो भाग आहे केसांच्या खाली, या ठिकाणी या सोरायसिसचं प्रभावित क्षेत्र पाहायला भेटतं. तर मित्रांनो, हे सोरायसिस प्रभावित क्षेत्र आहे, याच्यावरती मी तुम्हाला आज खास रामबाण 3 उपाय सांगणार आहे. पण या उपाय सांगण्यापूर्वी फार महत्त्वाची काळजी, ती म्हणजे एक की आपण भरपूर पाणी पिलं पाहिजे. पाणी पिल्याने आपली त्वचा सैल होते आणि त्वचा स्वच्छ राहते. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे की आपण आपलं रक्त शुद्ध ठेवलं पाहिजे. या दोन गोष्टी जर आपण केल्या तर आपण कदाचित सोरायसिस आजारापासून किंवा अपरस आजारापासून दूर राहू शकतो. तर मित्रांनो, उपायाला मी सुरुवात करतो. सर्वप्रथम पहिला उपाय तो म्हणजे की ज्या ठिकाणी सोरायसिस नावाचं प्रभावित क्षेत्र तुमच्या शरीरावरती आहे त्या क्षेत्राला सर्वप्रथम त्या ठिकाणची जी त्वचा आहे ती आतून आणि बाहेरून दोन्ही स्वरूपात स्वच्छ झाली पाहिजे. मित्रांनो, त्वचा बाहेरून स्वच्छ करण्याची पद्धत खूप सोपी आहे. एक वाटी पाणी घ्यायचं, त्या पाण्यामध्ये खाण्याचा सोडा असतो आपला, 1 चमचा खाण्याचा सोडा टाकायचा, दोघांना व्यवस्थित मिश्रित करायचं. सुती कापड घ्यायचं, सुती कापडामध्ये तो बुडवायचा आणि त्याच्याने जो तुमचा प्रभावित क्षेत्र आहे तो भाग त्याच्याने स्वच्छ करायचा. खूप सोपं आहे. साधारणतः दिवसातून 4 वेळेस, 3 ते 4 वेळेस तुमची ती सोरायसिस प्रभावित क्षेत्र या पाण्याने स्वच्छ केलं पाहिजे. मित्रांनो, हे झालं त्वचेला बाहेरून स्वच्छ करण्याची पद्धत. त्वचेला आतून स्वच्छ करायचं आहे, रक्त शुद्ध करायचं आहे, याच्यासाठी एक खास उपाय आहे मित्रांनो. 4 ग्रॅम आवळा पावडर घ्यायची, त्याच्यामध्ये 2 ग्रॅम हळद टाकायची, दोघांना व्यवस्थित एकत्र करायचं आणि हे मिश्रण पिऊन घ्यायचं. हो मित्रांनो, हे मिश्रण एक ग्लास पाण्यामध्ये टाकून पिऊन घ्यायचं. याच्याने तुमच्या शरीरातलं जे आतलं रक्त आहे ते संपूर्णपणे शुद्ध होईल, तुमची जी त्वचा आहे ती आतून स्वच्छ होईल. मित्रांनो, हे दोन उपाय केल्याने तुमच्या त्वचेला आतून आणि बाहेरून स्वच्छता भेटते. त्याचबरोबर मित्रांनो, आता जे सोरायसिस प्रभावित क्षेत्र आहे त्या ठिकाणी तुम्हाला कोणते उपाय केल्याने त्या सोरायसिसपासून आराम मिळेल किंवा ती जखम लवकर भरली जाईल. तर मित्रांनो, याच्यावरती सगळ्यात महत्त्वाचा उपाय आहे तो म्हणजे कोरफड. हो मित्रांनो, कोरफड. कोरफडचा गर काढायचा आणि तो गर त्या प्रभावित क्षेत्रावरती स्वच्छ केल्यानंतर दिवसातून किमान 3 ते 4 वेळेस त्या ठिकाणी लावायचा आहे आपल्याला मित्रांनो. हो, या कोरफडीचा गर लावल्यामुळे तो सोरायसिस प्रभावित क्षेत्र फार झपाट्याने बरं होतं. जर तुम्हाला कोरफडचा जर तो गर भेटत नसेल तर मित्रांनो, तुम्ही केळी असते आपली, त्या केळीचं जे सालटं असतं त्या सालट्याला आतल्या बाजूने एक गर असतो, तुम्ही ते केळीचं सालटं देखील त्या सोरायसिस प्रभावित क्षेत्रावरती चोळलं तर याच्याने देखील तुम्हाला सोरायसिसपासून नक्कीच एक आठवड्यामध्ये आराम भेटेल. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा याच्यावरती घरगुती उपाय आहे तो म्हणजे हळद. हो मित्रांनो, हळद ही अँटीबायोटिक आहे. हिच्यामध्ये खूप अतिप्रमाणामध्ये अँटीबायोटिक तत्व आहेत, म्हणून हळदीचा उपयोग नेहमी जखम भरण्यासाठी केला जातो. कितीही मोठी आणि कितीही भयंकर जखम असेल ती भरण्यासाठी हळद फार महत्त्वाची असते. म्हणूनच मित्रांनो, यावरती दुसरा घरगुती उपाय आहे तो म्हणजे हळदीचा. हळद घ्यायची एका वाटीमध्ये आणि तिच्यामध्ये हळूहळू पाणी एकत्र करायचं. मित्रांनो, पाणी एकत्र करताना हळदीचा आपल्याला लेप बनवायचा आहे, परंतु हा लेप बनवताना एक काळजी घ्यायची की हा लेप जास्त पातळ व्हायला नको किंवा जास्त घट्ट व्हायला नको. साधारणतः आपल्याला जखम लावण्यासाठी ज्या प्रकारचा लेप तयार करायचा आहे त्या प्रकारचा तो सैल लेप तयार झाला पाहिजे आणि तो तयार झालेला लेप रात्री झोपण्यापूर्वी सोरायसिस प्रभावित क्षेत्रावरती लावायचा आहे आपल्याला. लावण्यापूर्वी ती जखम किंवा ते सोरायसिस प्रभावित क्षेत्र पाण्याने, सोड्याच्या पाण्याने स्वच्छ करून घ्यायचं आणि त्याच्यावरती रात्री तो हळदीचा लेप लावायचा आहे. आणि मित्रांनो, रात्रभर त्या लेपला तसंच ठेवायचं आहे. सकाळी तो लेप पुन्हा त्याच पाण्याने म्हणजे सोड्याच्या पाण्याने, खाण्याच्या सोड्याच्या प्रभावित पाण्याने ते धुवून टाकायचे आहे मित्रांनो. ही क्रिया आपल्याला सलग आठवडाभर करायची मित्रांनो. आठवड्याभरामध्ये नक्कीच आपल्याला या सोरायसिसपासून आराम मिळेल. खूप साधे सोपे असे घरगुती उपाय मित्रांनो. दोन गोष्टी फार महत्त्वाच्या, एक भरपूर पाणी प्या आणि दुसरं म्हणजे रक्ताला आणि त्वचेला स्वच्छ ठेवण्याची सवय लावा. तर मित्रांनो, हे होते सोरायसिसवरती घरगुती उपाय. मित्रांनो, उपाय नक्कीच आपल्याला आवडतील आणि याच्याने नक्कीच आपल्याला फरक पडेल. यासारखेच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन आजारांवरती घरगुती उपाय या चॅनलवर आपल्याला यापुढेही पाहायला भेटतील. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही माहिती इतरांना शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन उपायांसह. तोपर्यंत धन्यवाद.